मोरे, नामवंत ज्योतिष अभ्यासक, अध्यापक व संस्थापक, RATNAGIRI यासी. महाराष्ट्रात पर्यायाने भारतात ज्योतिष विद्येच्या अध्ययन, अध्यापन आणि संशोधन क्षेत्रात पुणे महानगर आज मितीस अग्रेसर आहे. समृद्ध परंपरा, मान्यवर ज्योतिषी, नामवंत संस्था, नियमित प्रकाशित होणारी ज्योतिषशास्त्रविषयक मासिके व उत्तमोत्तम ग्रंथनिर्मिती यांना हे श्रेय जाते. आपण स्वतः BA honours पदवीधारक असून ज्योतिषशास्त्राची आवड जोपासण्यासाठी प्राथमिक शिक्षण पुण्याच्या पदवी अभ्यास मंडळातून घेतले. ज्योतिषशास्त्राच्या समाजसेवेसाठी कसा उपयोग करता येईल हे उद्दिष्ट ठेवून या शास्त्रातील अन्य शाखा हस्तसामुद्रिक, कृष्णमूर्ती पद्धती, वास्तुज्योतिष यात विशारद झाला. वराहमिहिर ज्योतिष मुक्त विद्यापीठाची विवाह योग या विषयावर वाचस्पती व ओंकारेश्वर ज्योतिष विश्वविद्यापीठातील परदेशगमन या विषयावर डॉक्टरेट संपादन केले. RATNAGIRI येथे श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ व ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठाची स्थापना केली. 1500 विद्यार्थी, 35 कार्यशाळा, यूट्यूब ज्योतिष मंथनद्वारे चर्चात्मक कार्यक्रम चालू असून सलग 108 निःशुल्क ज्योतिष व्याख्याने घेऊन ज्योतिष जगतात एक विक्रम केला आहे. आधुनिक विवाह गुणमेलन एक तुलनात्मक ABHYAS या पुस्तकाची निर्मिती हे आपले वैशिष्ट्य असून संततीबाबतचे मार्गदर्शन ही आपली खासियत आहे. ज्योतिष विषयक मासिकातून अभ्यासपूर्ण लेखन, सभा स्नेहसंमेलनातून संशोधन व्याख्याने सातत्याने देत असतात. सामाजिक कार्याची आवड असून रक्तदान, अनाथ मुले, दुर्बल घटक, वृद्धाश्रम तथा ज्योतिष संस्थांना यथाशक्ती आर्थिक सहकार्य करीत असतात. वास्तू परीक्षण व भूगर्भ जल संशोधनामध्येही बोरिंगसाठी अचूक जलशोध करून अनेक जलसंशोधक तयार केले आहेत. आपल्या या योगदानाची दखल समाजसेवी संस्थांनी घेतली असून आपणास कैलासवासी चंद्रहास भगवानदीन शर्मा जन्मशताब्दी पुरस्कार तसेच उत्तम वक्ता, ज्योतिषाचार्य, सर्वोत्कृष्ट संस्था आदी पुरस्कार प्राप्त झाले आहेत. अभिनय, लेखन व कवी हे छंद जोपासत असून जीवनात आई वडील व गुरु हे आपले आदर्श आहेत. सध्या RATNAGIRI व आसपास पूर्ण वेळ ज्योतिषविषयक मार्गदर्शन, वास्तू परीक्षण, भूगर्भ जल संशोधन यात सल्ला, मार्गदर्शन आणि समुपदेशनाच्या माध्यमातून समाजसेवा करीत असतात. आपली या क्षेत्रातील निस्पृह आणि निर्लज्ज सेवा आपल्या कार्याचा गौरव म्हणून ज्योतिषशास्त्रात प्रतिष्ठित असलेला स्वर्गीय पंडित श्रीकृष्ण जकातदार यांच्या स्मृतिनिमित्त देण्यात येणारा 24वा मंदाश्री पुरस्कार यावर्षी आम्ही आपणास प्रदान करीत आहोत. आपले ज्योतिषशास्त्रावर प्रेम उत्तरोत्तर वाढत राहावे आणि त्यातून शास्त्राची सेवा घडत राहावी ही सदिच्छा असते. प्राध्यापक मिलिंद जोशी, प्रमुख उपस्थिती चंद्रकांत शेवाळे.